नमस्कार, V V news चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. सध्या आपण आलो आहोत panvel या ठिकाणी आणि नेहमीप्रमाणे जो ऋषीवनमध्ये अ, दर सालाबादाप्रमाणे प्रत्येक इथे त्योहार केला जातो, प्र प्रत्येक सण साजरा केला जातो. तर अ, कालच रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातूनच अ, वृद्धाश्रममध्येच आमचे कार्य जिल्हाध्यक्ष संतोषदादा पवार यांच्या माध्यमातून वृद्धांसोबत अ, एक अ, स्वातंत्र्य दिन अ, ध्वजारोहण स सेलिब्रेट केला होता आणि त्याच अनुषंगाने आज दहीहंडी दुसराच दिवस आहे आणि आज दहीहंडी उत्सव वयोवृद्ध लोकांसोबत त्यांचा उत्सव वाढवण्यासाठी अ, अ, डोळ्याला पट्टी बांधून हा अ, खेळ करण्यात आला होता दहीहंडीचा. तर त्या अनुषंगाने आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष संतोषदादा पवार आहेत वृद्धाश्रममधले. अ, दादा जय भीम.
जय भीम. ऋषीवन वृद्धाश्रमामध्ये गेली सहा वर्ष आम्ही सातत्याने दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करतो. दहीहंडी उत्सव नाही तर आम्ही सारे जेवढे सण आहेत ते सर्व सण आम्ही ज- जे नॅशनल सण आहेत ते आम्ही साजरे करतो. जे जे आपल्या राज्याचे सण आहेत आम्ही ते सर्व साजरे करतो. आणि हा हे आमचं यंदाचं सहावं वर्ष आहे. आम्ही ही दहीहंडी इथे आम्ही बांधतो, तर आम्ही असं दहीहंडी उंच नाही करत, पण आम्ही दहीहंडीचं आमचं स्वरूप असतं की प्रत्येक आईबाबांना, जे आमचे वृद्ध आईबाबा आहेत त्यांच्या डोळ्यावरती पट्टी बांधून त्यांना काठी देऊन आम्ही ती त्यांच्या माध्यमातून आम्ही ती दहीहंडी फोडण्यात आम्ही फोडायला लावतो त्यांना. आज बरेच आईबाबांनी दहीहंडी फोडली पण आहेत आणि त्यांचा जो उत्साह आहे त्यांना बघून आम्हालाही बरं वाटतं आणि ते आजचा दिवस ते पण आज एकदम सुखाने आजचा दिवस ते साजरा करतात.
दादा, मेन प्रत्येक सण हा साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की यांचा आत्मविश्वास वाढावा आणि यांच्या अ, जे आजारपण आहे किंवा काही गोष्टी आहेत त्या विसरून जावा, हेच मुख्य कारण आहे का?
बरं, आमचा आम्ही सर्व साधारण सा सण साजरे करतो, कारण का स सण हे आणि जेवढे कार्यक्रम जर साजरे केलं तर यांचं ते आयुष्य म्हणजे पुढे आणखी वाढेल हा आमचा उद्देश असतो. आणि त्यांना असं कोणत्या गोष्टी आठवल्या नाही पाहिजे, त्यांचे पूर्वचं पूर्वीचं जीवन आठवलं नाही पाहिजे आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्यामुळे आम्ही ऋषीवन वृद्धाश्रमामध्ये सर्व आम्ही कार्यक्रम घेतो. कार्यक्रम नव्हे तर आम्ही त्यांच्या आहाराची पण काळजी घेतो, <clears throat> नंतर त्यांच्या तब्येतीची आम्ही काळजी घेतो. कारण जसे ते हे आईबाबा हे आईबाबा हे तसे माझे आईबाबा हे समजून आम्ही हे आश्रम आम्ही चालवतो.
दादा, विविध ठिकाणी मी आज अ, विविध ठिकाणी गेलो, बात बातम्याच्या स्वरूपात बातम्या केल्या दहीहंडीच्या. तर आपला जो उपक्रम आहे तो अनोखा आहे आणि अ, तरुण पोरांमध्ये सगळेच साजरे करतात, आपण वयोवृद्ध लोकांमध्ये साजरे करतात. तर रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आहात, तर या अनुषंगाने तुम्ही अ, बाहेर न जाता तुम्ही वयोवृद्ध लोकांकडे जास्त लक्ष घालताय, या पाठीचं मुख्य कारण काय?
अनेक ठिकाणी दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये मला बोलवलं होतं. बरेच ठिकाणी सांगितलं का तुम्ही या दादा आमच्या कार्यक्रमामध्ये एकदा हे करा. पण मी आज गेले सहा वर्षापासून <clears throat> सातत्याने मी जेवढे कार्यक्रम मी आईबाबांच्याच बरोबर मी करतो, कारण का ह्यांच्याबरोबर जो करण्याचा जो आनंद असतो हा मला नाही वाटत का हा कधी माझ्या जीवनामध्ये अतिशय म्हणजे मोलाचा आहे तो आनंद. आणि खरंच मग बाहेरच्यापेक्षा मला यांच्याबरोबर साजरा करायला आवडतो.
दादा, नटी नटी येतात, नट नटी येतात मोठमोठ्या, तर याच तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत का?
नाही, माझ्या माझ्यासाठी हे आमचे आईबाबा हेच माझ्यासाठी नटी नट आहेत, कारण त्यांचं हे खरं नाही, हे म्हणजे जीवनातले खरे नट नटी बोलाल तर आमचे आजी आजी आजोबा.
खरे नटी नट आहेत.
आणि त्यांचं अभिनय मी जेव्हा रोज बघतो, रोज त्यांचा अभिनय बघतो, रोज त्यांना बघतो, तर मलाही असं वाटतं ब खूप एवढं म्हणजे मला माझा दिवसही खूप चांगला जातो. कारण ह्यांचं ते अभिनय बघून, ह्यांचं ते राहणीमान बघून, ह्यांच्या त्या प्रत्येक पद्धती बघून आहे ना नटी ना नट किंवा नटी नट हे फिके पडतील, असं ह्यांचं हे वागणं आणि त्यांचं स्वरूप आहे.
दादा, आपण रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता? दहीहंडी तर सगळेच साजरी करतात, पण हा असा अनोखा उपक्रम राबवण्याचं मुख्य कारण काय?
दहीहंडी मला असं वाटतं तुम्ही सर्व साजरे करा, पण असे मोठमोठे असे उंच असे दहीहंडी करू नका. आज आम्ही बघितलं एक काठीने आपण दहीहंडी फोडतो, मग त्यांना जेणेकरून त्याच्यामध्ये असं आरोग्याला धोका होत नाही. आणि हां आणि असं नेम पण दिसून येतो.
अचूक नेम दिसून येतो
तर मला असं वाटतं तुम्ही साजरे करताना सर्व सर्व धर्म सा
दादा, तिथे प्रिकॉशन सेफ्टी बेल्ट नसतो, जो मेन वरती चढतो, त्याबद्दल काय आवाहन कराल तुम्ही? कारण बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं
बघा बरेच ठिकाणी आता बेल्ट नाही, पण बरेच ठिकाणी प्रिकॉशन पण घेतली जातात. तर मी सर्वांना सांगू इच्छितो की जो कोणी ज दहीहंडीच्या वरती, आता वरती जर दहीहंडीच्या टोकावरती असतो तो लहान गोपाळ असतो, म्हणजे जेणेकरून तो पाच सहा वर्षाचा एक गोपाळ असतो, तर त्याला सेफ्टीसाठी त्याला पूर्ण म्हणजे संपूर्ण क्रेनमध्ये मला असं वाटतं क्रेन असं तुम्ही हे करा आणि त्याला ती दोरी बांधून ते क्रेनमध्ये ठेवा, जेणेकरून तो दहीहंडी जर खाली पडले तरी तो मुलगा वरती तो हां ते उद्या भ भविष्य आहे, कारण का त्याचं पण पुढे उद्या भवितव्य आहे.
पडणार नाही, कारण तो उद्याचा भविष्य आहे,
आज त्याला ते उत्सव वाटतो, पण उद्या त्याच्यावरती का अपघात झाला, कुठं हातपाय समजा तुटली तर त्याचं आयुष्य बरबाद होईल.
अपंगत्व नको.
आता असं अपंग नको म्हणून सर्वांनी सर्वांची काळजी घेतली पण असं आम्ही सांगू इच्छितो. आणि मी दहीहंडीच्या मी सर्व देशवासियांना, जेणेकरून महाराष्ट्रामधील सर्व सर्व बांधवांना मी दहीहंडीच्या हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा देतो.
तर आपल्यासोबत आहेत इथे ज्येष्ठ नागरिक, आमच्या आई आहेत कोरडे आई, त्यांचा नेहमीच आपण बातमी घेत असतो. तर आज कोरडे आई काय विशेष सांगणार आहेत? आई नमस्कार.
नमस्कार. मी आज गेली पाच वर्ष ह्या आश्रमात राहते. नाव जरी ऋषीवन वृद्धाश्रम असलं तरी आमचा हा एक सुंदर मेळावा आहे, हे आमचं घर आहे. माझा प्रयत्न आहे की माझं दुखतंय खुपतंय, मला रडू येतंय, मला कंटाळा आलाय, कोणावर तरी चिडणं आहे, भांडणं आहेत, पण अशा वेळेला आम्ही सगळ्या जाती धर्माचे सण इथे साजरे करतो.
जास्त करून हिंदूंचे आपले खूपच सण आहेत, पण त्याच्यामध्ये सगळेजण इतके इतके म्हणजे ते मशगूल होतात की त्यांना काही आपलं दुखतंय होतंय काही नाही, मग ते नाचणं गाणं वगैरे त्याच्यात खुश असतात. त्याच्यात आणखी मग आठ पंधरा दिवस आपण त्या दिवशी असं केलं, आपलं असं झालं. आणि मुख्य म्हणजे आम्हाला इथे खायलासुद्धा छान देतात, हे त्यांना खूप आवडतं. म्हणजे त्यांना प्रत्येकाला वाटतं ना की हे खावं ते खावं. तर आमचे दादा आम्हाला काय आवडतं नवडतं ते लक्षात ठेवून प्रत्येक सणाला
असं लहान पोरासारखी काळजी घेतात.
लहान मुलांसारखी काय, आम्ही आता मोठे झालो हे आमच्या लक्षातच राहत नाही. म्हणजे आम्हीच हट्ट करतो त्यांच्याकडे. असं मजेत दिवस जातात, त्यामुळे जरा बरं वाटतं. आणि मुख्य म्हणजे दुखतंय दुखतंय करत बसण्याऐवजी ह्या गोष्टी आठवत आता वेळ चांगला जातो.
ठीक आहे, धन्यवाद. अ, बाबा, आपलं नाव बाबा काय सांगाल?
सुनील शिवलकर. नाही बा इथे ब म्हणजे आम्ही मला दोन महिने झालेत येऊन, पण इथे चांगलं अरेंजमेंट म्हणजे सगळ्या सणांची होते आणि फार मजा येते.
एन्जॉय करताय?
हां, एन्जॉय, एकदम एन्जॉय, फर्स्ट क्लास एकदम.
एन्जॉय करताय? असं वाटतं का वृद्धाश्रममध्ये आलात तुम्ही?
असं मी वाटत नाही, मी घरातच आहे असं वाटतं आहे.
फॅमिली मेंबर वाटत.
हां, असंच वाटते.
ठीक. अ, द- आज दहीहंडी उत्सव आहे, साजरा करण्यात आला, काय सांगू इच्छिता जनतेला, काय सांगाल तुम्ही?
मी आता आता सर बोलले की जे प ते सात आठ थर बा हे करतात ते, हां, ते ब मला ब पटत नाही.
नऊ दहा सर.
कारण एखाद्याचा पाय तुटू शकतो, हात तुटू शकतो, जीव जाऊ शकतो असं.
देशाचे भविष्य आहेत तरुण पोरं, तरुण पोरं जे थर लावतात ते देशाचं भविष्य आहे, तर अपंगत्व नको असं दादांचं म्हणणं आहे.
हां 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 बरोबर आहे, बरोबर, हां.
या मताशी सहमत आहात तुम्ही?
सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.
अ, तर हे होते आपल्यासोबत अ, ऋषीवन वृद्धाश्रममधील अ, काही घटक, ज्यांना नेहमीच अ, माननीय संतोषदादा पवार यांच्या माध्यमातून इथे प्रत्येकी वेळेस सण साजरा करून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचा हा प्रयत्न आहे. व्हिडिओ हरीश पवारसह मी पंचवीस शिरसाट, नवी मुंबई, पनवेल.